बघा, आता व्यवसाय हा कोणी ठरवूनच केला नाही पाहिजे. व्यवसाय मनात आला ना तर प्रत्येकाने केला पाहिजे. ज्याची इच्छा असेल ना व्यवसाय करायची, त्याने केला पाहिजे. बघू शकता, ही माझी मैत्रीण आहे आणि हे रील बनवायसाठी नाही करत आहे. तर बघा काय करते ती, कटिंग करत आहे. म्हणजे तुम्ही सांभाळताय ना, त्याच्यापेक्षा तुम्हाला 4 रुपयेच भेटतायत सांभाळणाऱ्याला, पण कटिंग करणाऱ्याला एका क्षणातच 60 रुपये भेटतायत. आणि हे रिअलमध्ये आहे, हे तिच्यावर म्हणजे एक कामच आहे, हा तिचा व्यवसाय आहे. ज्या वेळेला तिचे मिस्टर नसतात ती कटिंग करते आणि हे सर्व ती हँडल करते, एकटी हँडल करते. म्हणजे घरातलं सुद्धा जी बाई ना, म्हणजे स्त्री जी आहे, लेडीज, जर एखादी लेडीज घरातलं सर्व काम करत असेल, सगळ्या जे तिला येत असेल ना, त्या घरात मात्र कधीच काही कमी होत नाही. कारण की ती बाई जी आहे ती सपोर्टला असते त्या फॅमिलीच्या आणि ती स्त्री मात्र सर्व काही हँडल करते. आता ही बघा, हा जो व्यवसाय आहे तो हँडल करत आहे. म्हणजे असं नाही की तो माझे माझे मिस्टर नाही आहे तर तो तसाच पडून राहील व्यवसाय, तर असं नाही आहे. हा व्यवसाय ती चालवत आहे घरातली सर्व कामं वगैरे बघून. आणि आता बघू शकता, हे कटिंग वगैरे करत आहे.
इकडं बघ की.
आणि हे आता मी तुम्हाला स्पष्ट दाखवते की असं शॉर्ट शॉर्ट नाही दाखवते, सर स्पष्ट दाखवते की कशी करत आहे कटिंग वगैरे. आणि बघा स्त्रियांनो, खरंच गरज आहे तुम्हाला बघायचं, कारण की मी हे कशाला करू, माझ्या हे धर्मात आहे का? हे धरम बिरम नाही, तर रक्तात असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? तर रक्तात असलं पाहिजे. आणि रक्तात जर एखादी गोष्ट असेल ना, तर ती कुठलीही कुठेही परिस्थितीत ना ती उभी राहू शकते. आणि हे आपलं स्त्रीचं कसं आहे माहितीये का, स्त्रीला कुठलीच गोष्ट जमत नाही असं नाहीये, ती सर्व गोष्ट करते. कोंबडीवर धंदा है पर गंदा है, और गंदा जो धंदा गंदा होता है ना, उसी में पैसा अंधा होता है. आता हा जो व्यवसाय ती करत आहे ना, हा बघू शकता. आता कुणाला ठरवून नाही दिलेला आहे की व्यवसाय हा तुम्ही करू नका, हा तुम्हाला नाही येत आहे. तर आवड असली पाहिजे आणि आवड मग विचार करा. आता ही जो धंदा आहे हिचा, तर तुम्ही लोक 2 महिने पोल्ट्रीचं काम करता, पण तुम्हाला 4 रुपयेच भेटतात. की 5 मिनिटामध्ये कटिंगला जेमतेम 10 मिनिटं लागत असतील, 10 मिनिटामध्ये 60 रुपये कमवते. आता आमची पण पोल्ट्री होती, आम्ही पण विचार केलेला त्या पोल्ट्रीत फायदा नाही तर आपण कटिंग करावं. पण आपल्या हिची मैत्रीण आहे, हिचा हा धंदा आहे आणि त्यामुळे आपण ते व्यवसाय न करता आपण मेंढरा पालन केलं. आता विचार करा, फक्त सुरी फिरवायला आपल्याला पैसे जास्त भेटतात. पालन तर सर्वच करतात हो, पण कटिंग महत्वाची आहे. आता मेंढरं जरी कटिंग केली तरी त्याच्यात पैसा जास्त आहे. मग तसंच आहे, पोल्ट्री टाकतात, सांभाळतात आणि त्याच्यासोबतच जर तुम्ही कटिंग ठेवलात तर मात्र तुमची पोल्ट्री ही चांगली चालणार. नुसती पोल्ट्री सांभाळाल तर तिथं आपला काहीही फायदा नाहीये. आता काही ना असं वाटेल माझ्या धर्मात नाहीये, आणि कसं आहे ना, धर्मात आणि कर्मात हे काही नसतं, तर रक्तात असणं महत्वाचं आहे. रक्तात असलं ना मात्र, तर आता हे कोणाचं पण आयऱ्या गेल्याचं काम नाहीये की कटिंग वगैरे करणं, भले कोंबडी असू दे किंवा आपला प्राणी असू दे, कटिंग करायला मात्र जिगरा लागतो आणि ते ज्याच्यात असतं ना त्याने हा व्यवसाय करायचा असतो. आणि मनगटात ना बळ लागतं.
तसं बघायला गेलं तर हे जे व्यवसाय आहे ना, हे करायला मात्र ना, बोलली ना जिगरा लागतंय. तर कसं आहे की हा व्यवसाय करते वेळी मात्र आता काही लोक पोल्ट्री वगैरे बांधणं वगैरे त्याच्यात 10-15 लाख रुपये जातात. पण जर असा शेड लावला आणि छोटासा शेड केला आणि असं जर कटिंग केलं ना, तर मात्र उलट सोपं आहे आणि आपला फायदा पण आहे त्याच्यात, आपला काय एवढा पैसा वगैरे जाणार नाही. त्यासाठी काय करायचंय, असा व्यवसाय करणं गरजेचं आहे. आणि लेडीजने विचार नाही करायचा की मी असं कसं करू म्हणून. तर आता ही माझी मैत्रीण लेडीज आहे, बघू शकता काय करत आहे. आणि कटिंग करते वेळी असं नाहीये की इतके गिरायक आले तर मी कशी कटिंग करू, तेवढे जितके गिरायक येतील ना तेवढ्या गिरायकांना ते तेवढं कटिंग करून पुरवते. मग विचार करा, स्त्री ही काहीही करू शकते. विचार करा की आपल्याला काय करायचं आहे. धंदा करते वेळी आपल्याला, आता हिने जर गंदा बोलला असता तर हा धंदा झाला नसता. त्यामुळे विचार करून करा. आणि कसं आहे ना, आता ते बोलतात ना, यावंच लागतंय आणि खावंच लागतंय. सगळ्यात पहिलं असं करावंच लागतंय आणि मगच यावंच लागतंय आणि खावंच लागतंय. असं केलं कीच तुमच्याकडे माणसं येणार आहेत आणि मगच ती नेऊन खाणार आहेत. आणि हे रीलसाठी नाहीये, तर हे जेव्हा पण कधी पण माझ्याकडे कोण येईल ना, त्यावेळेला तुम्हाला दाखवलं जाईल स्पष्ट की ही खरोखर कटिंग करते की नाही. आता हिचं कामच आहे, त्यामुळे ती कधीही तुम्ही एनी टाइम याल ना त्यावेळेला ही कटिंग स्वतः करून घेऊन जाईल. पण कटिंग केलेलं मात्र तुम्हाला स्वतःला न्यायला लागणार आहे, इथून न्यावं लागणार आहे, कारण की तो कटिंग केलेला वाया जाईल. त्यामुळे प्रत्येकान लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, असा धंदा असणं गरजेचं आहे, कारण की ह्या धंद्यातच पैसे आहेत. आणि कोणाला जर ट्रेनिंग पाहिजे असेल तर आता हा मी माझ्यासाठी घेतलेला आहे, बघू शकता. कोणाला ट्रेनिंग पाहिजे असेल तर इथं या, घ्या. 1 रुपया कुठल्याही शेतकऱ्याकडे घेतला जाणार नाही, पण तुम्ही मात्र कटिंग शिकाल. मग ह्यासाठीच एनी टाइम कधी पण या, तुम्हाला इथं कटिंग शिकवली जाईल. आणि हा आपला म्हणजे स्पेशली हेच आहे, लेडीज पैसा बिसा काही घेणार नाही. तर माझी जी मैत्रीण आहे ना, हे जर तोंड दाखवा, ही बघा, ही माझी मैत्रीण आहे. आणि माझी मैत्रीण तुम्हाला कधीही शिकवेल कटिंग करायला. बघा, लेडीज शिकवणार आहे, लाजू नका, पण मात्र हक्काने या शिकायला. काय.